आपण काय सांगतो यापेक्षा कोणत्या शब्दात आणि कशा प्रकारे सांगतो याला जास्त महत्त्व असतं. आता उदाहरण कसं आहे, मिले सूर मेरा तुम्हारा तो सूर बने हमारा, किंवा माझ्या तुमच्या जुळल्या तारा मधुर सुरांच्या बरसती धारा. आता हे सभ्य वाटतं, ऐकायला पण वाटतं, ऐकणारे स्तुती करतात. परंतु काही वर्षापूर्वी हेच दादा कोंडकेंनी साध्या शब्दामध्ये सरळ सिंपल एकदम सांगून टाकलं, जेव्हा तुझं माझं जुळं पाणी थेंब थेंब गळं. अर्थ तोच आहे. तुम्ही एकदा दोनदा नाही तीनदा त्या ओळी वरच्या आणि ह्या खालच्या ओळीचं वाचा, अर्थ काढा, अर्थ तोच आहे. फक्त म्हणण्याची पद्धत कशा प्रकारे कोणत्या शब्दात मांडलं याला जास्त महत्त्व आहे.